नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर येत आहे याचं कारण असं आहे की आम्ही MIDC आणि MPCB विरोधात एक मोहीम चालवली होती. त्याला थोडं बहुत यश आलेलं आहे. MIDCचे सर्वेयर विठ्ठल त्रिमुखे यांची बदली झाल्याचे आता आम्हाला कळले आहे की त्यांची सोमवारी काहीतरी बदली झाली होती, बदली झाली आहे. पण आम्हाला असंही कळले आहे ते आपली बदली थांबवण्यासाठी फार प्रयत्न करत आहे. पण एकदा 9 वर्षापासून हा अधिकारी कार्यरत होता, 9 वर्षानंतर त्याची बदली झाली. तर 9 वर्षापासून त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, याची चौकशी लागली पाहिजे होती असे आमची अपेक्षा होती. ठीक आहे, आता बदली झाली आहे. मी त्याबद्दल महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलरसू व सालसकर साहेब आणि खेमनार साहेब यांचा मी धन्यवाद करतो की त्यांनी संविधान पदाचा मान ठेवला आणि या भ्रष्ट अधिकाऱ्याची हकालपट्टी केली, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. मित्रांनो, आमची मोहीममध्ये 4 लोक होते, एकाचा पत्ता कट झालेला आहे, आता 3 राहिलेले आहेत. MIDC आपले MPCB तारापूरचे राजीव वसावे, क्षेत्र अधिकारी विश्वजित सोरगे आणि भ्रष्ट वाहन चालक शैलेश लांगे या 3 अधिकारीची बदली झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्हाला कितीही धमकी द्या, आम्हाला किती काही करा, कोणी कोणाकडून दबाव आणा, आम्ही कोणाचा दबावाला घाबरत नाही. आम्हाला फसवण्याचा फार प्रयत्न केला जात आहे, फार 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 प्रयत्न केला जात आहे. आमचे काही पत्रकार मित्र पण याला सामील आहेत, ते आमच्याबद्दल अफवा पसरवतात की प्रमोद गजभिये पैशासाठी सर्व कामं करतोय. मित्रांनो, मी या 3 लोकांची शपथ खाऊन सांगतो की मी पैशासाठी हे काम करत नाहीये. मित्रांनो, माझी जी मोहीम चालू आहे ही माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही आहे. मी पर्यावरण प्रेमी आहे आणि संविधानाला मानणार आहे. तर माझी जी मोहीम चालू आहे ही भ्रष्टाचार विरोधात मोहीम आहे. या मोहिमेला मला काही प्रतिसाद मिळालेला आहे. माझे काही मित्रवर्ग आहेत, ते मला पाठिंबा देतात की प्रमोदजी तुम्ही जे करता ते चांगलं करतात. आणि माझ्या अपेक्षा, मी कधीही कोणाकडून अपेक्षा केली नाही आहे आणि मला कोणी आर्थिक बळ देत नाही आहे. लोक हे बोलतात की तुम्ही ब्लॅकमेलिंग करता, तुम्ही हे करतात. आता एखादं चांगलं काम केलं त्याला काय ब्लॅकमेलिंग बोलणार का? फक्त एक नाव हे जे बोलतात ना, हे सर्व याचे 40 चपाटे आहेत, हे राजीव वसावे यांचे. हे जाऊन तिकडे माझ्या नावाने जाऊन तिकडे चापलूसीगिरी करतात आणि पैसे कमवतात. मी त्यातला नाही आहे. मी गेल्या 20 वर्षापासून पत्रकारी करतो आणि निडर आणि निष्पक्ष पत्रकारी करतो. मित्रांनो, आता माझं बोलणं असं आहे की संविधान पदावर बसलेले IAS अधिकारी अविनाश ढाकणे साहेब हे या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करतील का? कारवाई करतील का? कारण या तारापूरमधील एका अधिकाऱ्याने एका कंपनीकडून 1.5 करोड रुपयाची डिमांड केली होती, त्याची चौकशी का नाही लागली अजूनपर्यंत? त्याला निलंबित का नाही केला? त्याची चौकशी लागली पाहिजे होती ना. पण अविनाश ढाकणे साहेबांचा त्याचा मोह आहे म्हणून त्यांनी काय ती गोष्ट लपवून टाकली, ते प्रकरण एकदम बंद करून टाकले. त्या इंडस्ट्रीवाल्याला धमकी दिली, सर्व दिली आणि त्या इंडस्ट्रीवाल्याला शांत राहायला सांगितलं.
ठीक आहे, आता इंडस्ट्री आहे तर तुम्ही आज बघा, तुम्ही आज हे करोडोपर्यंत पोहोचले. पहिले 2-5 हजार रुपये मागत होते, लाख रुपये मागत होते, आता याचा डिमांड करोडोपर्यंत गेले. पण हा अधिकारी जो आहे हा एकटा नाही आहे, याच्या मागे कोणतरी अजून आहे जो वरच्या लेवलवरून हे सर्व कटकारस्थान असतो. याच्या एकट्याचं हे काम नाही आहे, तर याची चौकशी निष्पक्ष लागली पाहिजे. आणि मला एक आश्चर्य वाटते की मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या MPCB कार्यालयात होत असून सुद्धा ईडीची यांच्यावर धाड का नाही पडली? इन्कम टॅक्स विभाग काय झोपला आहे का? मग यांच्यावर का धाड नाही पडली? आज हे भ्रष्ट मोठ्या प्रमाणात करोडोच्या प्रमाणात हे लोक भ्रष्टाचार करत आहेत. आज इकडचा फील्ड ऑफिसर बी करोडपती आहे, वाहन चालक बी करोडपती आहे, मग यांच्यावर कारवाई काय होत नाही? मित्रांनो, फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढलेला आहे. खालच्यापासून तर वरच्या लेवलपर्यंत भ्रष्टाचार वाढलेला आहे. आज इकडे कन्सर्न, जी कन्सर्न कॉपी, संमतीपत्र बोलतात त्याला, ते ऑनलाईन घेत, ऑनलाईन त्याचे नियम असताना, ऑनलाईन त्याची कॉपी भेटत असताना मग ते ऑफलाईन का घेतले जाते? त्या ऑफलाईनच्या नावाने भ्रष्टाचार होतो. कारण यांची दलाल ठेवलेले आहेत, काही पत्रकार पण दलाल आहेत, ते पण याला सहकार्य करतात. हे त्या कन्सर्नच्या माध्यमातून SRO, RO आणि MS यांना हे सर्व पैसे पुरवतात, तेव्हा ती संमतीपत्र भेटते. ऑन टेबल बिना पैसे दिल्याशिवाय संमतीपत्र भेटत नाही, असे माझे आरोप नाही आहे, काही मित्र लोकांचे आरोप आहेत. काही माझे मित्र आहेत उद्योजक, त्यांनी सांगितलं की काही लोक वेटिंग लिस्टवर आहेत, त्यांना 2-2, 3-3 महिने संमतीपत्र भेटत नाही, कन्सेंट भेटत नाही. आणि जे काही साठेलोटे करतात त्यांना फटाकसून संमतीपत्र भेटते. मग हा कुठला न्याय आहे? तुम्ही बघू शकता, आम्ही माहितीच्या अधिकाऱ्याकडे माहिती मागतो की येथील जे SRO आहेत राजू वसावे साहेब, हे आम्हाला माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये माहिती देत नाही. ते आम्हाला नवीन नवीन कार्य सांगतात, नवीन नवीन नियम सांगतात. म्हणजे एक प्रकारे हे माहितीच्या अधिकारचं हे उल्लंघन करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार उघडकीस येत नाही. पण केलेले पाप कधी ना कधी त्याचा खुलासा होणारच आहे. मित्रांनो, आमची अशी मागणी आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव अविनाश ढाकणे साहेबांना की साहेब, तुम्ही कृपया या तीन अधिकारीवरती कारवाई करा, नाही तर आम्हाला मग आंदोलन करावं लागेल, आम्हाला एक जन आंदोलन करावं लागेल आणि त्याचा मग इफेक्ट फार मोठ्या प्रमाणात होईल. आणि समजा उद्या जर हे लाचलुचपत खात्याच्या अधिकारीच्या हाताखाली सापडले तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बदनाम होईल. या सर्वस्वी जबाबदार साहेब तुम्ही राहतील.